नमस्कार मंडळी, Mukund Ban मराठी भक्तीमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, आज अनंत चतुर्दशी, गणपती विसर्जनाचा दिवस. अनंत चतुर्दशीच्या आपणा सर्वांना अनंत कोटी शुभेच्छा. तर मंडळी, आज आपण एक अशी स्टोरी या ठिकाणी बघणार आहोत की जी एक म्हातारी स्त्री असते आणि म्हाताऱ्या माणसांना आजकालची मुलं, आजकालची पिढी कशा प्रकारे वागणूक देते हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर अशीच एक शांताबाई नावाची म्हातारी, ती आपला मुलगा आणि सून यांच्यासोबत राहत असते. मुलगा नोकरीला असतो आणि सून ज्यावेळेस नवीन नवीन लग्न झालं त्यावेळेस मात्र या म्हातारीचे खूप त्या ठिकाणी कौतुक करते. असं सर्व काही असते वेळेस कालांतरानं ते एका चांगल्या शहरामध्ये फ्लॅटमध्ये राहायला जातात. त्यावेळेस मात्र या म्हातारीचा ती जी सून असते त्या ठिकाणी द्वेष करू लागते आणि त्या म्हातारीला नाही नाही ते टोमणे देऊन घरकामं करून घ्यायची आणि आपल्या नवऱ्याचे कान त्या ठिकाणी भरायची की या म्हातारीला आपल्यापासून बाजूला करायचा हा मनामध्ये त्या ठिकाणी बेत आखलेला असतो त्या सुनेने. आणि एक दिवस मात्र हा नवरा मग म्हणजे त्या शांताबाईचा मुलगा आपल्या आईकडे जातो आणि आईला म्हणतो, आई तुझं हे वागणं काही व्यवस्थित नाही, तर मी तुला या ठिकाणी आता वृद्धाश्रमामध्ये सोडतो. असं ज्यावेळेस हा मुलगा त्या ठिकाणी शांताबाईला बोलतो त्यावेळेस मात्र ती शांताबाई उद्विग्न होते, मन खिन्न होतं तिचं आणि ती त्या ठिकाणी आपल्या मुलाला सांगते, बाळा तू माझ्यासाठी एवढा त्रास घेऊ नको, माझं मी काय करायचं पाहून घेईल. असं बोलून ती एका पिशवीमध्ये आपले कपडे वगैरे भरते आणि त्याचं घर सोडून निघून जाते. निघून गेल्यानंतर तिच्याकडं थोडंफार जो काही पैसा आदला जमा होतो, खात्यावर असतो, तो काढून एक छोटीशीच खोली त्या ठिकाणी भाड्याने घेते आणि आपली उपजीविका त्या ठिकाणी साधू लागते. तर तिचं उपजीविका साधण्याचं आपला उदरनिर्वाह करण्यासाठी काय करते ती, तर त्या ठिकाणी लोणचे बनवण्याचा त्या ठिकाणी व्यवसाय सुरू करते. कॉलनीमध्ये असणारे जे काही मध्यमवर्गीय श्रीमंत कुटुंब असतात त्यांना लोणचे बनवून देऊन ही त्या ठिकाणी विकायची आणि आलेल्या पैशावर मग आपला उदरनिर्वाह करायचा. इकडं तिला तिच्या मुलाला त्या ठिकाणी आवळेजवळे असे दोन मुले असतात, सुंदर गोंडस मुले. ते एका इंग्लिश स्कूलमध्ये शाळेमध्ये असतात आणि या म्हातारीला नातवांबद्दल अतिशय प्रेम मनामध्ये दाटून असतं. त्यावेळेस त्या मुलांना भेटण्याकरता ही म्हातारी दररोज त्यांच्या शाळेच्या पुढे गेटपुढे जाऊन थांबायची आणि सुट्टी झाल्यानंतर आपल्या नातवांना जवळ घ्यायची, त्यांना प्रेमानं त्यांच्या तोंडावरून हात फिरवायचा, जे काही खायला असेल आपल्यासोबत घेऊन गेलेली त्यांना प्रेमानं भरवायची, खाऊ घालायची. परंतु नातवांना देखील माहीत नव्हतं की आपली आजी आहे म्हणून. आणि त्या नातवांना ने आण करणारा जो रिक्षा असतो त्याचा रिक्षा चालक महेश, हा त्या ठिकाणी दररोज त्या बाईची होणारी धडपड त्या ठिकाणी पाहतो, त्या शांताबाईची आजीची. आणि मग हा विचार करतो, त्या आजीबाईंना जाऊन बोलतो, आजीबाई तुम्ही एवढा त्रास घेता कशासाठी? त्यावेळेस शांताबाई सांगती, माझे हे दोन्ही नातू आहेत आणि माझ्या सुनेनं आणि मुलानं मला घरातून बाहेर काढून दिलेलं आहे आणि मला मात्र यांच्याशिवाय करमत नाही, म्हणून यांना भेटण्याकरता दररोज मी या ठिकाणी शाळा सुटण्याच्या वेळेला येते. तेव्हा मग हा महेश रिक्षावाला काय करतो की त्या ठिकाणी त्या आजीबाईला सांगतो, आजीबाई तुम्ही एवढा त्रास घेऊ नका, तुमचं घर कुठे आहे ते मला दाखवा, मी दररोज शाळेतून जाते वेळेस माझा रिक्षा तुमच्या दारासमोरून घेऊन जात जाईल आणि तेव्हा मग तुम्ही तुमच्या या नातवांची भेट घेत जा. आणि असं बोलल्यानंतर ती बाई त्याला घर दाखवते आपलं आणि त्याचा दररोजचा जो मार्ग असतो त्यापेक्षा या मार्गाने गेलं तर 2 किलोमीटर त्याला दररोजचा फेरा जास्त पडणार असतो. तरी देखील त्या आजीबाईसाठी हा महेश दररोजच त्या मुलांना शाळा सुटल्यानंतर तिकडून घेऊन जायचा शांताबाईच्या घरासमोरून, तिथे रिक्षा थांबवायचा. शांताबाई घरातून लगबगीनं बाहेर यायची, आपल्या नातवांना प्रेम करायची, त्यांना खायला प्यायला द्यायची आणि मग मात्र ती मुले त्या ठिकाणी आपल्या घरी निघून जात. असं करता करता बरेच दिवस निघून गेले आणि एक दिवस हा महेश त्या ठिकाणी काय करतो, सुट्ट्या लागल्या असतात उन्हाळ्याच्या, नेमकं आजीबाईंना माहीत नसतं की शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत. त्यावेळेस ही आजीबाई त्याच्या रिक्षाची वाटच पाहत असते, रिक्षा का बरं आला नाही म्हणून मग ही शांताबाई काय करते, त्या ठिकाणी मुलांच्या शाळेसमोर जाऊन थांबते. त्यावेळेस शाळेला तर गेटला कुलूप असतं आणि त्या ठिकाणी जो रखवालदार असतो, वॉचमन, तो सांगतो, आजीबाई शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मुले आता कशाला येतील बरं. तेव्हा मग ही त्या महेशची वाट पाहत असते. एक दिवस अचानकच अशी महेशची गाठभेट झाल्यानंतर महेश त्या आजीबाईकडे येतो आणि मग आजीबाईला सांगू लागतो की आजी, आता सध्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांची भेट, नातवांची भेट या ठिकाणी नाही होणार. तुम्हाला एवढाच मुलांबद्दल लळा असेल तर चला माझ्या घरी, आम्ही दोघेच नवरा बायको या ठिकाणी राहतो, मला देखील एक मुलगा एक मुलगी आहे. ज्यावेळेस महेश हा विनंती करतो शांताबाईची, त्यावेळेस मात्र ती शांताबाई त्या ठिकाणी त्यांच्या घरी जाते. घरी गेल्यानंतर त्या मुलांना, महेशच्या पत्नीला त्या ठिकाणी पाहिल्यानंतर त्यांचा स्वभाव आवडतो शांताबाईंना. महेशची पत्नी देखील त्या ठिकाणी प्रेमळ स्वभावाची असते, ती देखील या ठिकाणी पूर्ण आदरातिथ्य या शांताबाईचं करते, जणू काही आपली त्या ठिकाणी आईच आहे अशा प्रकारची सेवा त्या ठिकाणी शांताबाई त्या शांताबाईची महेशची बायको करत असते.
मग एक दिवस काय होतं, ही शांताबाई महेशला आणि महेशच्या बायकोला, मुलांना घेऊन यायला, आपल्या घरी घेऊन यायला सांगते. मग सुट्टीचा दिवस पाहून हा महेश आपल्या मुलांना घेऊन आणि आपल्या पत्नीला घेऊन त्या ठिकाणी शांताबाईच्या घरी येतो आणि त्यांना घरी सोडतो, पत्नीला आणि मुलांना, आणि हा आपला रिक्षा घेऊन त्या ठिकाणी व्यवसाय करण्याकरता निघून जातो. मग इकडं मात्र ही महेशची जी पत्नी असते त्या ठिकाणी शांताबाईचं घर त्या ठिकाणी व्यवस्थित नीटनेटकं करते. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी जनरल स्टोअरहून काही हे आणून, वस्तू आणून ते घराला सजवते, व्यवस्थित साफसफाई करून देते, नीटनेटकं त्या ठिकाणी घर लावून देते. हे त्या ठिकाणी ज्यावेळेस पाहिलं शांताबाईनं, तिला देखील अतिशय आनंद होतो आणि मग त्या ठिकाणी दोघीजणी मिळून त्या ठिकाणी स्वयंपाक करतात. महेश आल्यानंतर सर्वजण जेवायला बसतात. जेवायला बसल्यानंतर मात्र ही शांताबाई त्या ठिकाणी तिनं जे बनवलेलं लोणचं असतं ते त्यांच्या ताटामध्ये वाढते आणि खरोखर त्या लोणच्याची चव एवढी काही अप्रतिम असते की त्यांना ते आवडू लागतं. महेशला आवडतं, महेशच्या बायकोला देखील ते लोणचं आवडतं. हे पाहून मग म्हातारी आजीबाई आपल्या घरामधील एका डब्यामध्ये लोणचं भरून महेशच्या बायकोकडे देते. तो तो डबा घेऊन आपल्या घरी जातात. महेशचा स्वभाव इतका छान असतो आणि त्याचे संबंध देखील खूप चांगले असतात. त्याच्यात नातेवाईक जे असतात ते श्रीमंत उद्योगपती असणारे असतात आणि ते महेशला भेटण्याकरता ज्यावेळेस एक दिवस त्यांच्या घरी येतात तेव्हा महेशच्या घरी जेवायला बसतात. जेवायला बसल्यानंतर महेशच्या बायकोनं आजीबाईंनी दिलेलं लोणचं त्यांच्या ताटामध्ये वाढते. ते लोणचं खाऊन एवढं काही त्या उद्योगपतींना आवडतं. त्यावेळेस ते विचारपूस करतात महेशकडे, हे लोणचं तुमच्या पत्नीने बनवलं, खरोखर सुंदर असं लोणचं आहे. त्यावेळेस मात्र महेशची बायको त्या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगते, नाही दादा, हे लोणचं मी नाही बनवलं, आमच्या ओळखीची एक म्हातारी आजीबाई आहे आणि ती हा लोणच्याचा व्यवसाय या ठिकाणी करते. असं सांगितल्यानंतर यांची देखील एक फॅक्टरी असते. त्यावेळेस ते विचारपूस करतात आणि महेशला म्हणतात की मला त्या आजीबाईची गाठभेट घालून द्या. असं बोलल्यानंतर हा महेश त्या ठिकाणी शांताबाईची आणि त्या उद्योगपतीची भेट घालून देतो. त्यांचं त्या ठिकाणी बोलणं चालणं होतं आणि हा जो उद्योगपती असतो, कारखानदार, त्या शांताबाईला एक ऑफर देतो. शांता आई, तुम्ही माझं एक काम करा, तुम्ही माझ्या कंपनीमध्ये जॉईन व्हा, मी तुम्हाला चांगला पगारही देईल आणि भागीदारी देखील माझ्या कंपनीमध्ये नफ्यामध्ये तुम्हाला देईल. फक्त तुमचं जे काही लोणचं बनवण्याचं मसाले वगैरे आहेत हे त्या ठिकाणी तुम्ही आमच्या कंपनीमध्ये वापरा आणि तुमच्याच नावाने आपण हा ब्रँड चालवू. असं ज्यावेळेस ते बोलतो, थोडा वेळ विचार करते म्हातारी आणि म्हणते, काय करायचं, मला माझं फक्त रोजगार मिळाला तेवढंच पुरेसं आहे. असा विचार करून होकार देते शांताबाई. शांताबाईचा होकार मिळाल्यानंतर हा जो उद्योगपती असतो आपल्या ड्रायव्हरला त्या ठिकाणी बोलवून घेतो आणि दाखवतो, शांताबाईची ओळख करून देतो आणि सांगतो, दररोज या आजीबाईंना घरून आपल्या गाडीमध्ये घेऊन कंपनीत घेऊन यायचं आणि ड्युटी संपल्यानंतर परत घरी आणून सोडायचं. हा नित्यक्रम त्या ठिकाणी ड्रायव्हरला हा कारखानदार सांगतो. आजीबाई त्या ठिकाणी त्यांच्या कंपनीमध्ये जॉईन होतात. आपलं जे काही पॅटर्न असतं मसाल्याचं ते त्या ठिकाणी त्या लोणच्यामध्ये वापरू लागते. तिला त्या ठिकाणी हेड ऑफ the department बनवतात. तिच्या देखरेखीखाली पूर्ण कंपनी त्या ठिकाणी चालू लागते आणि त्या लोणच्याला मार्केटमध्ये एवढी काही डिमांड येते की तिचे मागणी वरच्या मार्केटमध्ये त्या लोणच्याला वाढू लागते आणि तिच्याच नावानं हा लोणच्याचा ब्रँड शांताम्मा पिकल्स या नावाने त्याला स्टिकर लावले असतात बरणीला आणि हे लोणचे मार्केटमध्ये भरपूर त्या ठिकाणी चालतात. हा महेश देखील त्यात तसंच एक मोठं पोस्टर करून आपल्या ॲटोवर चिटकवलेलं असतं. शहरामध्ये तिच्या फोटोसह बॅनर लागले असतात. आणि ज्यावेळेस एक दिवस हा त्या ठिकाणी महेश शांताबाईच्या नातवांना घेण्याकरता शाळेत नेण्याकरता आपला रिक्षा घेऊन जातो त्यांच्या कॉलनीमध्ये, त्यावेळेस शांताबाईची सून आपल्या सासूचा फोटो त्याच्या रिक्षावर पाहते आणि ही शांताम्मा पिकल्स काय आहे म्हणून त्याला विचारायला लागते. त्यावेळेस हा सांगतो की तुम्हाला ओळख आहे का यांची? आता महेशला तर सर्वच माहीत असतं, परंतु तिच्याकडून जाणून घ्यायचं असतं म्हणून त्या ठिकाणी विचारपूस करतो. तेव्हा ती सांगते, मला फक्त यांची ओळख करून द्या एक वेळेस, यांचं घर वगैरे कुठे आहे तुम्हाला माहीत आहे का? सांगतो हा त्या ठिकाणी, मला सर्व काय माहीत आहे, चला मी त्यांचा पत्ता तुम्हाला देतो. त्यांचा पत्ता देतो शांताबाईचा. त्यावेळेस शांताबाईंना ज्या चाळीमध्ये राहत होती ते घर सोडलेलं असतं, त्या ठिकाणी सुंदर असा फ्लॅट घेतलेला असतो, कारण तिला देखील कंपनीमध्ये भागीदारी मिळालेली आणि पगार देखील, त्यामुळे तिच्या उत्पन्न खूप वाढलेलं असतं, पैसा वगैरे भरपूर तिच्याकडे जमा होतो. मग मात्र एक दिवस ही त्या पत्त्यावर शांताबाईची सून जाते, पाहते, आपल्या सासूची भेट घेते, माफी मागू लागते, आमचं चुकलं, तुम्ही आमच्यासोबत चला, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी करू लागते. परंतु शांताबाई मात्र त्यावेळेस तिला स्पष्टपणे नकार देते आणि माझं जे काही चाललं आहे ते व्यवस्थितपणे सुरळीत सुरू आहे, तुम्हाला माझी आवश्यकता नाही तर मला देखील तुमची गरज नाही, असं सांगून ही शांताबाई आपल्या सुनेला त्या ठिकाणी पाठवून देते. एक दिवस काय होतं की शांताबाईच्या मुलाचा अपघात होतो. अपघात झाल्यानंतर त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट करतात आणि तेव्हा मात्र तिची सून शांताबाईची तिच्या मोबाईलवर एक फोन करते. सुनेचा फोन आला म्हणून ही त्या ठिकाणी फोन उचलते. फोन उचलल्यानंतर रडायला लागते सून आणि सांगते की माझ्या पतीचा असा असा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांच्यावर उपचार करण्याकरता या या दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे, तर तुम्ही आम्हाला लवकर येऊन या ठिकाणी भेटा आणि पैशाची थोडी अडचण आहे. असं ज्यावेळेस सून सांगते त्यावेळेस ती शांताबाई धावत पळत त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये जाते. हॉस्पिटलला गेल्यानंतर आपल्या मुलाची दयनीय अवस्था पाहते. अतिशय गंभीर दुखापत झालेली असते, नाकातोंडातून रक्त येत असतं. तेव्हा डॉक्टरला विचारणा करते. डॉक्टर देखील सांगतात की यांना ऑपरेशन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ऑपरेशनचा खर्च जवळपास 5 ते 6 लाख रुपये येणार असतो. त्यावेळेस सून मात्र त्या ठिकाणी हात जोडून उभी राहते, विनंती करू लागते, सासूच्या पाया पडते आणि मला या संकटातून वाचवा, माझ्या पतीचे प्राण या ठिकाणी तुम्हीच वाचवू शकता, माझ्याकडे काही एवढे पैसे नाहीत, माझ्याकडे जेमतेम 1 ते 1.5 लाख रुपये आहेत. असं सांगितल्यानंतर शांताबाई त्या ठिकाणी गहिवरून जाते आपल्या मुलाच्या प्रेमापोटी आणि तिचा एकही रुपया न घेता ऑपरेशनचा सर्व खर्च हा शांताबाई त्या ठिकाणी करते. ऑपरेशन सक्सेसफुल होतं. मुलाला डिस्चार्ज मिळतो. ज्यावेळेस तो आपल्या फ्लॅटमध्ये जातो त्यावेळेस मग त्याची बायको आपल्या पतीला सांगते की हा जो सर्व खर्च केलेला आहे हा तुमच्या आईने केलेला आहे. आज तुमची आई खूप मोठी झालेली आहे, पैसेवाली झाली आहे, आपण तिच्याकडे जाऊ, तिला शरण जाऊ. असं ज्यावेळेस ही पत्नी त्या ठिकाणी त्या आपल्या पतीला सांगते तेव्हा दोघंही नवरा बायको आपल्या नातवाला घेऊन त्या कंपनीमध्ये जातात. कंपनीमध्ये गेल्यानंतर पाहतात आपल्या आईचं वैभव हा मुलगा पाहतो. भली मोठी कॅबिन त्या ठिकाणी असते, मॅनेजरसारख्या पोस्टवर असते ही. आणि मग त्या कॅबिनमध्ये गेल्यानंतर तेव्हा त्या मालकांचे मालक, कामगार आणि शांताबाई त्या ठिकाणी एक गोपनीय मीटिंग चालू असते. यांना बाहेर त्या हॉलमध्ये बसवतात, निरोप आतमध्ये जातो. तेव्हा मात्र शांताबाई मीटिंग संपल्यानंतर त्यांची भेट घेते. भेट घेतल्यानंतर दोघेही त्या ठिकाणी पाया पडतात. तो जो फॅक्टरीचा मालक असतो तो देखील त्या ठिकाणी विचारणा करतो शांताबाईला कोण आहेत. त्यावेळेस शांताबाई सांगते, हा माझा मुलगा, ही माझी सून, हे माझे नातू, परंतु यांनी मला अशा प्रकारे घराबाहेर काढलं होतं आणि आज यांच्यावर वेळ आहे, मी या ठिकाणी पैसेवाली झाली म्हणून मला या ठिकाणी शरण येऊ लागले. असं ज्यावेळेस सांगते त्यावेळेस शांताबाईला ते विनंती करतात, आमचं चुकलं आई, तू आमच्यासोबत चल किंवा आम्ही तुझ्याकडे येऊन राहू. अशा प्रकारची प्रार्थना हा मुलगा त्या ठिकाणी आपल्या आईची करू लागतो. परंतु शांताबाई त्या ठिकाणी बिलकुल त्यांचं दयाभाव न दाखवता त्यांना हाकलून देते. हाकलून दिल्यानंतर पश्चातापाने होरपळलेले हे दोघंही पतीपत्नी आपल्या फ्लॅटवर जातात आणि मग त्या ठिकाणी चिंतन करतात की आपल्याकडून काय चुकलं, आपण आपल्या आईची सेवा जी करायला पाहिजे होती ती सेवा करू शकलो नाहीत. बरेच दिवस त्या ठिकाणी गेल्यानंतर एक दिवस शांताबाईलाच राहवत नाही आणि शांताबाई त्या ठिकाणी आपल्या सुनेला भेटण्याकरता आपली गाडी घेऊन त्या ठिकाणी गेलेली असते. तेव्हा तिचा मुलगा नोकरीला गेलेला असतो आणि मुलंही देखील शाळेत गेलेले असतात. फक्त सून तेवढीच एकटी घरी असते. आणि मग प्रेमानं त्या ठिकाणी आदरातिथ्य सासूबाईचं या ठिकाणी ती सून करते. अशा प्रकारे शांताबाई त्यांना आपल्यासोबत घेऊन येते. मुलगा, सून, नातू हे सर्वजण त्या ठिकाणी शांताबाईच्या त्या मोठ्या फ्लॅटमध्ये राहू लागतात. आणि तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपल्या वृद्ध मातापित्यांची मुलांनी सेवा नाही केली आणि त्यांना जर अनाथाश्रमात सोडलं तर ते म्हातारे देखील काय करू शकतात? ह्या शांताबाईनं आपल्या जिद्दीवर, आपल्या कर्तृत्वावर एवढं मोठं सामर्थ्य उभं केलं. ही खरोखर या ठिकाणी आपल्याला यातून काहीतरी बोध घ्यावा लागणार आहे, शिकावं लागणार आहे. त्याकरता बाबांनो, आपल्या वृद्ध मातापित्यांचा अपमान करू नका, त्यांची सेवा करा. कारण पैशानं सर्व काही विकत घेता येईल, परंतु आई आणि वडील मात्र विकत घेता येणार नाहीत. तर मित्र हो, ही कथा आपल्याला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.